आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
स्वागत आहे मित्रांनो आपलं. महाराष्ट्रात अ, महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. परभणी शहरात सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात ही महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. आज अ, तीन तारखेपासून निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आपण विविध प्रभागामध्ये विविध जे उमेदवार आहेत त्यांच्याशी बातचीत केली आहे की कशा पद्धतीनं तुम्ही या अ, प्रभागाच्या विकासासाठी अ, आणि अ, आपल्या लोकांच्या ज्याही समस्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही अ, त्या सोडवणार आहात आणि सुशिक्षित असणारे आणि विविध क्षेत्रात कार्यरत असणारे देखील तरुण ज्यांनी अ, या अ, म- निवडणुकीमध्ये सहभाग घेतलाय, त्यात आज मी पंचशील नगर परिसरात आहे. तर अ, इथे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहे आपण पाहू शकता. यामध्ये विशेष करून अ, प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब आहेत, त्यांच्यासोबत त्यांचं सुद्धा पॅनल आहे. हे सुशिक्षित आणि इंटेलेक्च्युअल असणारे अ, हे जे तरुण आहेत की आज या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले. जाणून घेऊया नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी महानगरपालिकेत किंवा परभणीचा विकास साध्य करण्यासाठी त्यांच्या पुढे काय विजन आहे, कशा पद्धतीने आहे. सर नमस्कार, काय सांगाल? आज जनतेसमोर आपण गेलेले आहात, जनतेच्या समस्या कारण सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून तर जातच असतात, पण आज मुख्य निवडणूक आहे महानगरपालिका, इतक्या वर्षाने आले आलेली आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमस्कार. उद्या होऊ घातलेल्या परभणी महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या जी युती झालेली आहे त्या संयुक्त विद्यमान आम्ही तिघजण उभे आहोत. मी स्वतः अ मध्ये एस सी मध्ये रणखांबे राजेश, हे आहेत विकास राजापुरे, तो आहे अर्जुन गुजर. आम्ही तिघही या ठिकाणी, आमचे आणखी मित्र नाही आहेत सलीम तांबोळी, ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. परभणी शहरामध्ये जेव्हा कधी राजकारणाचा विचार केला जातो त्या त्या वेळेला परभणी हे शहर सातत्यानं शिवसेनेसोबत राहिलेलं आहे. आणि हल्ली आता घटना बऱ्याच बदलल्यात. आपण बघितलं तर शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे, काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात सातत्यानं मैदानात असतो, सातत्यानं बोलत असतो. तीच भूमिका आम्हा तिघांची सुद्धा आहे की मलाही कुठेतरी परभणी शहरामध्ये जातीय सलोखा आम्हाला निर्माण करायचा आहे. माझा बुद्ध बांधव कधी कुठे गेला असेल तर तो जातीय दंगलीमध्ये अडकला नाही पाहिजे, कुठला मुस्लिम बांधव सुद्धा त्या दृष्टीने अडकला नाही पाहिजे, कुठल्या हिंदू बांधवाला सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे. ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे, भूमिका आहे. समाजामध्ये आम्ही जेव्हा एकमेकांना भेटत असतो, आमच्या सगळ्यांचे रिलेशन अत्यंत छान आहेत. आमच्या प्रभाग नंबर बारामध्ये मला आठवत नाही याच्यापूर्वी कधी जातीय दंगल झाली असेल, कधी कोणाला त्रास झाला असेल. पण जातीयवादी पक्ष जर समोर येत असतील, त्यांच्याकडे पैशांची प्रचंड ताकद आहे आणि ते त्या ताकदीवर या इलेक्शन्समध्ये काहीही करू शकतात. मागचे आपण अनेक इलेक्शन बघितले की बीजेपी सत्तेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर अनेकांना फोडणे, पक्ष फोडणे, लोकांना पळवणे ह्या गोष्टी करून ते सत्तेमध्ये येत आहेत. आम्हाला हे कुठेतरी थांबवायचं, आम्हाला कुठेतरी रोखायचं आहे. त्या निमित्तानं मग काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोघांनी अलायन्स केलेला आहे. आणि मला जे पक्षाने तिकीट दिलेले ते डॉक्टर सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या प्रयत्नातून, डॉक्टर राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनातून आणि बंडू जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून मी शिव काँग्रेसच्या वतीनं मला शिवसेनेचं तिकीट दिलेलं आहे आणि माझ्यासोबत तीन तरुण दिलेले आहेत. आम्ही सगळे मिळून वार्डाचा विकास करू आणि सतत सातत्य लोकांच्या संपर्कामध्ये आम्ही राहू.
प्रभागामध्ये अ, अनेक अडचणी आणि त्यातल्या त्यात आपला अ, परभणीचा विकास आ- बा- पाहिलं त्या प्रमाणामध्ये तसा झालेला नाही सर. आपण शहराची झालेली बकाल अवस्था आहे, या सगळ्या समस्त अडचणी आहेत, मूलभूत अ, समस्या आहेत, या सोडवण्याचं आव्हान फार मोठं आहे आपल्या समोर.
आपण सगळे प्रामाणिकपणे मान्य करू. आपण आपल्या घरापासून निघालो आणि आपण खानापूरला चक्कर मारायची आणि वापस आल्यानंतर अक्षरशः आपल्या अंगावर धूळ असते, ही सातत्यानं सगळ्याला जाणीव आहे. मागच्या अडीच वर्षामध्ये परभणीमध्ये प्रशासन होतं आणि हे प्रशासन कम्प्लिटली बीजेपीच्या आधिपत्याखाली होतं. परभणीचा जो काय आयुक्त होता तो दरवेळेला फक्त बीजेपीचा ऐकणारा आयुक्त त्यांनी ठेवलेला आहे. इथल्या नगरसेवकांना कुठले अधिकार नव्हते आणि त्याच्या पूर्वीचा अडीच वर्ष कार्यकाल हा कोरोनामध्ये गेलेला आहे. बकाल अवस्था होण्यासाठी बीजेपी हे खूप मोठं कारणीभूत आहे. त्यांनी इथल्या नगरसेवकांचे हात अक्षरशः बांधून ठेवले होते, त्यांनी काहीच करू दिलं नाही. आम्ही जर शिवसेनेच्या वतीने आम्ही निवडून आलो आणि महापालिकेत आपली ताकद तयार झाली आणि परभणीमध्ये शिवसेनेचा महापौर आला तर निश्चितपणे आपण ह्या गोष्टी बदलू आणि आम्ही आवाज देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. माझी टीम समर्थ आहे. परभणी शहरामध्ये सन्मान्य आमदार सेनेचे आहेत, सन्मान्य खासदार शिवसेनेचे आहेत आणि आपल्या सगळ्यांची ताकद एकत्र आली तर निश्चितपणे आपल्या बदल करायला वेळ लागणार नाही.
सर, आपण यापूर्वी दोन वेळेस ती अ, या निवडणुकीला समोर गेलेले आहात, थोड्या थोड्या फरकाने आपण अ, म्हणजे अ, महापालिका म्हणजे जाऊ शकला नाही सभागृहामध्ये.
हो,
पण काय आता या पद्धतीने आता आपल्या सोबत तरुण आहेत, ते कशा पद्धतीने अ, सामोरे गेलात किंवा का- काय लोकांना कसं सांगणार काय?
मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, माझ्या प्रभाग क्रमांक बारा मधल्या लोकांचे धन्यवाद.
हम्म, हम्म, हम्म.
पहिल्यांदा मी जेव्हा इलेक्शन उभा होतो दोन हजार बारा मध्ये मी अपक्ष होतो, ओपन मध्ये उभा टाकलो होतो. त्यावेळेला मी अगदी तेहतीस मतांना मी पराभूत झालो होतो. त्याही वेळेला लोकांनी फार भरघोस मताने मला मदत केली होती.
दोन हजार बाराला.
जी जी
दोन हजार सतरा मध्ये माझा वार्ड बदलला गेला, त्या तिथे मी नवीन असताना लोकांनी माझं नाव एवढं चालवलं की तिथं मी जवळपास एकशे साठ मतांनी पराभूत झालो. लोक फार प्रेम करतात, फार चांगले आहेत. हा फार खोटा आशावाद आहे की पैसे चालतात, तुम्हाला फार काही ताकद लागते, असं काही नाही. लोक चांगले आहेत, लोक चांगल्या माणसांच्या सोबत आहेत, लोकांना चांगले लोक समाजामध्ये पाहिजे असतात आणि राजकारणामध्ये सुद्धा लोकांना चांगले लोक पाहिजेत.
जी.
चांगले लोक समोर येत नाहीत हा त्या लोकांचा आपण दोष म्हणणार नाहीत, पण कुठेतरी त्यांना असं वाटतं की आम्ही कमकुवत असू का, ही भावना त्यांच्यामध्ये तयार होते म्हणून ते समोर येत नाहीत. मी याही वर्षी सांगतो, आता मला जो प्रतिसाद आहे फार मोठा आहे आणि या वर्षी मला सगळ्यांचं प्रेम मिळालं तर मी निश्चितपणे आमच्या पंचशील नगर, परसावत नगर या परिसराच्या वतीनं मी शंभर टक्के महापालिकेत असेल.
निश्चितच. अ, का काय काय सांगाल, ही निवडणूक पहिली आहे आपली. बरं.
हो, मी एवढंच सांगू शकतो की मागील चार वर्षापासून इथं प्रशासनाचा जो काही कारभार आहे बऱ्यापैकी असं बघण्यात येते, सगळ्याचं आपलं तर सगळं लक्ष असतं मीडियाचं की जवळजवळ कचऱ्याच्या गाड्या, घंटा गाड्या पेमेंट नसल्यामुळे त्या बंद आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
धुळीचं साम्राज्य वाढायले, कर्मचाऱ्यांच्या पगारी नाहीत. म्हणजे त्यांचा सत्तेचा गैरवापर करण्याचं फार मोठ्या प्रमाणात दुरुपयोग सत्तेचा दिसून येत आहे.
जी जी जी
आता बऱ्याच नगरपालिकेला हे पाहण्यात आलंय की बऱ्याच ठिकाणी त्यांनी लक्ष्मी अस्त्र वापरून लोक पळवापळी करणे, दमदाटी करणे, प्रशासनाला हातात धरून मतदार फितविणे अशा प्रकारचे बऱ्याच ठिकाणी त्यांचे कार्य चालू आहे.
हम्म, हम्म.
पण अशा कोणत्याही पद्धतीला आम्ही न जुमानता मतदार सजग आहेत, सक्षम आहेत, चांगल्या उमेदवारांची निवड करण्यासाठी त्या उद्देशाने आमचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे.
काय आपल्या पॅनल जी जी
प्रभाग बारा मध्ये एक साधारणतः माझ्या बघण्यात पन्नास पन्नास ते साठ टक्के कामं बऱ्यापैकी पूर्ण झालेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
मागील काउन्सिल मधील जे उमेदवार होते, जे समजा रनिंग नगरसेवक होते, त्यामध्ये रामभाऊ गुजर असतील, सलीमभाई तांबोळे असतील, ह्या दोघांनी संतोष मामा गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामुख्याने बरेच प्रभागातली जवळजवळ साठ टक्के कामं म्हणायला हरकत नाही.
हा हा हम्म, हम्म. बर.
नाल्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हायमासचे प्रश्न असतील, असे बरेचसे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बर.
उर्वरित जे काही प्रश्न आहेत ते आम्ही रणखांब सरच्या मार्गदर्शनात, संतोष मामाच्या मार्गदर्शनात, गणेशराव घाडगे, आमचे शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते, हे सगळे मिळून आम्ही प्रश्न सोडविण्यासाठी या ठिकाणी सक्षम मतदान मतदाराला मतदान मागत आहोत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. जी निश्चितच. काय सांगाल जी सर? महत्वाचं म्हणजे जगात जर्मनी, भारतात परभणी आपण म्हणत असतो की निश्चित प्रभागाचा विकास आणि शहराचा विकास व्हावा हा प्रत्येक परभणीकरांचा म्हणजे विचार आहे की तो साध्य व्हावा. इतका आपला पुराणा आपला जुना जिल्हा आहे सर, की आपल्यासारखे नऊ तरुण जे आज उतरलेले आहेत मैदानात रंगणात, काय काय सांगाल सर?
खरं सांगतो, माझ्या डोक्यात विकासाचं फार मोठं विजन आहे.
हम्म, हम्म.
आम्ही तरुणांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठीच याच्या मैदानामध्ये आलो.
जी जी
खऱ्या अर्थानं मी परभणी जिल्हा कोचिंग क्लासेस अध्यक्ष आहे.
बर.
मला ही निवडणूक लढवण्याची ही काही तेवढी गरज नाही की मला पैसा कमवायचा आहे, मला तिथेही छान चालतंय माझं.
जी जी जी
परंतु आपले जे तरुण आहेत व्यसनाच्या अधीन गेले नाही पाहिजेत. तरुणांना खऱ्या अर्थानं चांगली दिशा लाभ लाभली पाहिजे. समजा मी निवडून आलो, मी काय दारूचं दुकान चालवणार नाही, मी काय क्लब चालवणार नाही, मी कुठले ना कुठले चांगलं काम करेल.
हम्म, हम्म.
माझ्यासोबतचे दोन लोक, तीन लोक आहेत, ते खऱ्या अर्थानं लोक चांगले आहेत आणि ह्या सगळ्यांना घेऊन मला चांगलं काम करायचं आहे, त्यामुळे मैदानामध्ये मी आलेलो आहे.
निश्चित
आणि या गोष्टी मी करणार, ताकद लावून इलेक्शन लढवणार आणि निश्चितपणे लोक मला विजय सुद्धा करतील.
निश्चितच प्रभाग क्रमांक बाराचे हे तरुण असणारे आपण पाहू शकता शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत. विविध प्रभागात जाऊन आपण परभणी शहरामध्ये जेही उमेदवार आहेत त्यांची खास संवाद साधणार आहे, कारण की नागरिकांच्या समस्या आणि उमेदवार काय करणार आहेत याचा मध्यस्थी आपण आहोत हे लक्षात घ्या. आणि एकंदरीत आशावादी ठेवून हे उमेदवार पुढे काम करणार आहेत. वेगवेगळ्या प्रभागामध्ये आपले हे एपिसोड चालू राहणार आहेत. चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर गालपाडेसह मी राहुल वैवाळ, परभणी.